तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास बारा वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am, माझा पहिला कॉमन क्वेश्चन, तर गावाकडचे मुलं असतात, अं, सकाळी सकाळी स्वयंपाक होत नाही म्हणून त्यांना कधी कधी कॉलेजला लवकर जायचं असतं किंवा जॉबला लवकर जायचं असतं, तर ते लोक काय करतात ना, रात्रीचंच शिळं बऱ्यापैकी खातात.
हं. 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 हं.
म्हणजे रात्रीचं जे जेवण असेल ते बऱ्यापैकी सकाळीच कंटिन्यू करून जातात गरम वगैरे करून.
हं, हं.
सो याला आधारित प्रश्न काय की हे शिळं खाणं योग्य आहे का?
हं.
आणि अगेन दुसरा त्याच्याशी निगडीत क्वेश्चन म्हणजे एकदा बनवलेलं फूड किती उशिरापर्यंत आपण ते कन्झ्युम करू शकतो, ते किती अं, तासांपर्यंत ते खाणं योग्य आहे?
हं. हं, हं. मी नेहमी हेच प्रमोट करते की ईट फ्रेश कुक फूड. जेव्हा आपण प्लॅनिंग करून कुकिंग करतो की प्लॅन your meal, तर प्लॅन करून आपण जेव्हा कुकिंग करतो तेव्हा कुकिंगला टाइम पण कमी लागतो आणि जेव्हा आपण प्लॅनिंग करून केलेले असतं आपल्याला प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट्स तिन्ही गोष्टी मॅनेज करता येतात, मायक्रो न्यूट्रिएंट्स मॅनेज करता येतात आणि आपली न्यूट्रिशनल डिफिशियन्सीज होत नाही, आपले न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट सगळे कव्हर होतात.
हम्म.
मग रात्री शिळं जे आहे ते सहा ते सात तासाच्या आत I I suggest की तुमचं फूड कन्झ्युम झालं पाहिजे.
ओके.
रात्री ते खूप जास्त गॅप होऊन जातो. शक्यतो शिळं फूड खाल्लं गेलं नाही पाहिजे. पण अगदीच कधीतरी एखाद दिवशी उशीर होतोय तर शिळी पोळी खाल्ली तर चालेल, in case you are balancing it with proper
हम्म, हम्म.
proteins and fats.